नमस्कार, सह्याद्री वार्तामध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. खरं तर मावळ तालुका हा ऐतिहासिक तालुका म्हणून ओळखला जातो, कारण ह्या ठिकाणी तब्बल 8 किल्ले आहेत की ज्या किल्ल्यांवरती छत्रपती शिवाजी महाराजांचा पदस्पर्श झालेला आहे आणि तो भाग पूर्ण मावळ तालुकाच हा पवित्र झालेला आहे. आज खरं तर शिवशंभू तीर्थ तळेगाव या ठिकाणी जे स्मारक उभारलं गेलेलं आहे त्याचा लोकार्पण सोहळा, उद्घाटन सोहळा त्या ठिकाणी होणार आहे आणि त्यासाठीच ह्या 8 किल्ल्यांमधून तिथलं तीर्थ जल असेल आणि तिथली माती असेल हे घेऊन त्या त्या ठिकाणचे जे संस्था आहेत, त्या संस्था, त्या संघटना आहेत, त्या तिथले घेऊन ज्योत घेऊन त्या ठिकाणी जाऊन ते लोकार्पण होणार आहे आणि त्या ठिकाणी जाऊन उद्घाटनही होणार आहे. त्या संदर्भातच माहिती देण्यासाठी आपल्यासोबत काही ज्या ज्या ठिकाणचे ज्या संघटना आहेत त्या संघटनाचे जे काही पदाधिकारी आहेत ते आपल्यासोबत आहेत. आपण त्यांच्याशी बोलणार आहोत की एकंदरीत ह्या संदर्भात त्यांना काय वाटतंय. हो, तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत सह्याद्री वार्तामध्ये. काय सांगाल, आज खरं तर खूप चांगला दिवस आहे आणि या निमित्ताने आज हा एक शिवतीर्थ जे आपलं होणार आहे त्या ठिकाणी सगळे आपण जाणार, काय सांगाल, काय सांगाल?
सर्वांना प्रथम गडकिल्ले संवर्धन करणाऱ्या मावळातील अनेक संस्थांकडून दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा. आज मावळ तालुक्यातील एक अत्यंत सर्वात उत्कृष्ट असा दिवस आहे, कारण अनेक दिवसाच्या प्रतीक्षेनंतर मावळ तालुक्यातील तळेगाव दाभाडे येथील शिवशंभू तीर्थाचं आज लोकार्पण होत आहे. या लोकार्पण स्थानी आज मूर्तीला अभिषेक करण्यासाठी मावळ तालुक्यातील ज्या ज्या गडकिल्ले संवर्धनाच्या करणाऱ्या संस्था आहेत त्यांच्यावर एक जबाबदारी देण्यात आली होती. म्हणजे मावळ तालुक्यातील जे 8 किल्ले आहेत, लोहगड, विसापूर, तुंग, तिकोना, राजमाची, कोराईगड, इंदुरीचा किल्ला, अशा सर्व किल्ल्यांवरनं शिवज्योत आज या ठिकाणी आपण घेऊन जात आहोत. त्याचप्रमाणे या ठिकाणी असलेल्या गडकिल्ल्यांवरची जी माती आहे या मातीच्या अंतर्गत त्या ठिकाणी त्या मूर्तीला अभिषेक केला जाणार आहे. इंदुरी सॉरी, आज या स्मारकाचं लोकार्पण होत असताना आम्हा सर्व दुर्गसेवकांना याचाच आनंद वाटतोय की हे स्मारक भविष्यामध्ये सर्वांना एक प्रेरणादायी स्थान निर्माण करणार आहे. तर या लोकार्पणाची जबाबदारी आमच्यावर जी सोपवण्यात आली होती त्याबद्दल आम्ही संस्थेचे मनापासून आभारी आहोत.
कुठून आलात तुम्ही आणि काय सांगाल त्या संदर्भात?
आम्ही मावळमधले जाऊ, सगळ्या सफर 361 किल्ल्यांचे ग्रुप मावळ असं ग्रुपचं नाव आहे आमच्या. आज ह्या जो दिवस आहे हा एक खूप एक दिवाळी एक सण आणि त्यामध्ये हा एक अतिशय अविस्मरणीय क्षण हा या ठिकाणी सर्वांच्या ह्याच्यामध्ये अनुभवायला आलेला आहे. हो, तर ते पाहून खरंच एक आगळं वेगळं एक आनंद आणि एक मनाला एक खूप समाधान वाटतंय की त्या क्षणाचे आम्ही एक साक्षीदार आणि त्यासाठी आम्हाला कुठेतरी एक हातभार लागला त्या कार्यासाठी, म्हणून मी सर्व मावळवासियांचे आणि सचिन भाऊंचे आभार व्यक्त करतो.
नमस्कार, आम्ही सह्याद्री आणि मी परिवार आहेत, मावळामधलेच आहात. आम्हाला सह्याद्री प्रतिष्ठान यांनी किल्ले तिकोनावरतून ज्योत आणण्यासाठी जी कामगिरी दिली होती ती आम्ही पूर्णपणे पार पाडली आहेत आणि इथून पुढे पण तळेगावपर्यंत जे शिवशंभूचं स्मारकाचं उद्घाटन होणार आहे त्यासाठी आम्ही तीर्थ आणलेलं आहे, म्हणजे गडावरची माती आहे, जल आहे, ते आणलेलं आहे.
जय शिवराय. आम्ही भटकंती सह्याद्रीची प्रतिष्ठानचे शिलेदार आहे. आम्ही गेले 5 वर्षापासून किल्ले मोरगिरीवर इंदोरीवरती दुर्ग संवर्धन कार्य करतोय. कारण की इंदोरी हा किल्ला असा एक मावळातील एकमेव भुईकोट किल्ला आहे, त्याचं कार्य आम्ही करतोय. आणि आपल्या मावळ तालुक्यामध्ये आपण आता प्रत्येक ठिकाणी पाहिलं असेल की शिवाजी महाराज संभाजी महाराजांचं वेगळं स्मारक आहे, पण आज आपल्या तळेगाव आपल्या मावळ भूमीमध्ये जे स्मारक उभं राहते ते एक वडील आणि मुलाचं स्मारक आहे. हे मला तर वाटत नाही की पूर्ण महाराष्ट्रामध्ये किंवा भारतामध्ये एकमेव असं स्मारक आहे त्या ठिकाणी पिता आणि पुत्राचे एकत्र त्यांनी त्या मूर्ती बसवणार आहे. हेच आम्हाला त्या स्मारकाची समिती असलो, आमच्या सर्व दुर्ग संवर्धकांचे जे मार्गदर्शक आहे सचिन भाऊ शेडगे यांनी आम्हाला निरोप दिला. कारण की आमचे एकच आहे की रायगडावर खडे पसरले शिवरायांच्या पायी, तीच आम्हा माणिक मोती बाकी दौलत नाही. आम्हाला तुमचा कार्यक्रम कोणत्या राजकीय व्यक्तीने केला किंवा संस्थेने केला आम्हाला त्याचा काही फरक पडत नाही. ज्या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराज संभाजी महाराज हा विषय त्या ठिकाणी आमच्या मावळ तालुक्यातील किंवा पूर्ण महाराष्ट्रातील दुर्ग संवर्धन संस्था या आपल्या परीने आपल्याला जे कार्य करतील ते आम्ही करतो. आता हा सोहळा बघून असं वाटतं की हा सोहळा आतापर्यंत काही झाला पण नाही आणि असं नियोजन कोणी केलं पण नाही. त्याबद्दल मी त्या आयोजकांचा खरंच मनापासून आभार मानतो आणि त्यांनी आम्हाला अशी संधी दिली की आपण त्या ठिकाणी यायचंय, त्याबद्दल मी त्यांचा आभार व्यक्त करतो.
उजळले भाग्य आता अवघी चिंतावाले प्रमाणे आज खरं पाहिलं तर छत्रपती शिवाजींना जे मावळे मिळाले आणि त्या मावळ्यामधून हा छत्रपतींचा जो गाडा अभ्यास या ठिकाणी युवक या ठिकाणी शिवप्रतिष्ठान असेल आणि ह्या किल्ला सर्व प्रत्येक किल्ल्यावरून हे जात असताना आज खरं पाहिलं तर वाजत गाजत यांची मिरवणूक झाली पाहिजे होती, परंतु त्या ठिकाणी नक्कीच शिवशंभो प्रतिष्ठानच्या आज भव्य दिव्य असा उद्घाटन सोहळा आहे आणि त्या सोहळ्याला खरं जे लागणारं जे आहे ज्योत आहे किंवा पाणी आहे, माती आहे, नक्कीच त्या ठिकाणी घेऊन हे आमचे सर्व युवक ज्या ज्या सर्व गडावरून आलेले आहेत त्यांचं खूप खूप मी अभिनंदन करतो, त्यांना खूप खूप धन्यवाद देतो. असंच कार्य आपल्या जीवनामध्ये पुढेही आपण करावं अशी आपण सर्व कळकळीची विनंती करतो. रामकृष्ण हरी.
सर्वप्रथम सगळे हे मंडळ इथं आमच्या इथं मंगल अन्नछत्रामध्ये आले त्याबद्दल सगळ्यांचं धन्यवाद. हे कार्यक्रमची संधी आम्हाला मिळाली आणि एक पवित्र झालं हे स्थान.
तर ह्या ठिकाणी आपण बघितलं की तब्बल 8 किल्ल्यांवरून 8 ज्या संघटना आहेत त्या संघटना या ठिकाणचे त्यांचे प्रतिनिधी इथं ज्योत घेऊन आलेले आहेत. त्यातमध्ये जर बघितलं आपण तर किल्ले तुंग सह्याद्री प्रतिष्ठान मावळ, किल्ले तिकोणा सह्याद्री आणि मी परिवार, किल्ले लोहगड, लोहगड विसापूर किल्ला मंच, किल्ले विसापूर सफर 361 किल्ल्यांची सामाजिक प्रतिष्ठान, किल्ले राजमाची शिवगंध प्रतिष्ठान मावळ, किल्ले इंदोरी भटकंती सह्याद्री सामाजिक प्रतिष्ठान, किल्ले मोरगिरी भटकंती सह्याद्रीची सामाजिक प्रतिष्ठान, किल्ले कोराईगड गड किल्ले संवर्धन प्रतिष्ठान.
अशा ह्या 8 संघटना ह्या ठिकाणी येऊन त्यांनी खरं तर एक ऐतिहासिक हा जो सोहळा होणार आहे त्या ऐतिहासिक सोहळ्यासाठी ह्यांनी त्यामध्ये अगदी खूप मोठा खारीचा वाटा आपण त्यामध्ये उचलला असं म्हणू शकतो. आणि ह्या जो लोकार्पण सोहळा जो होणार आहे त्याचे जे उद्घाटन आहे ते स्वामी परमपूज्य स्वामी गोविंददेव गिरीजी महाराज ह्यांच्या हस्ते हा लोकार्पण सोहळा होणार आहे. आणि ह्याची डोळा ह्याची दया हा सोहळा संपूर्ण मावळ तालुक्याला, संपूर्ण महाराष्ट्राला, कारण की या ठिकाणी शिव आणि शंभू ह्या दोघांचाही त्या ठिकाणी पूर्ण आकृतीचे शिल्प त्या ठिकाणी उभारलेलं आहे. ते स्मारक अगदी खूप चांगल्या पद्धतीचे स्मारक त्या ठिकाणी उभारले गेलेलं आहे. त्यामुळे हा सोहळा इथे आता संध्याकाळी होणार आहे आणि त्या संध्याकाळी येणाऱ्या सोहळ्यासाठी हजारो लाखो लोक त्या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत. आपणही त्या सोहळ्यासाठी उपस्थित राहा आणि हा सोहळा आपण हा सगळ्यांनी तो अनुभवा, हेच सह्याद्री वार्तेच्या सर्व प्रेक्षकांना मी सांगेन. सह्याद्री वार्तासाठी चेतन वाघमारेसोबत मी प्रफुल्ल कामशेत.